नमस्कार, मी Rahul Kulkarni. खरं तर आत्ताचा प्रश्न हा म्हणाल तर एका सामाजिक विषयाशी निगडीत आहे, कारण मी पुण्यामध्ये सिनियर सिटीजनचा मैत्रभाव जपणाऱ्या एका संस्थेबद्दलची सविस्तर अशी एक छोटीशी डॉक्युमेंटरी किंवा चर्चासत्र म्हणा ते केलं, तेव्हाच माझ्या असं लक्षात आलं की आपण ज्येष्ठ नागरिकासंदर्भामध्ये जसा विचार करतो त्याच्यापेक्षा अधिकच्या आधाराची त्यांना किंवा त्या आधारवडाची गरज आहे. आणि काही होऊ शकतं ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भामध्ये. आणि समजा ते ज्येष्ठ नागरिक जर प्रतिष्ठित असतील समाजातले, डॉक्टरच असतील फॉर that matter, तर त्यांना त्यांच्या सामाजिक प्रतिष्ठेची एवढी भीती असते की त्या भीतीचा उपयोग करून, जी गोष्ट मी वारंवार महाराष्ट्राला सांगतोय आणि विनंती करतोय की बाबांनो, हे व्हिडिओ प्रत्येक घराघरामध्ये जाऊ द्या, प्रत्येकाला कळू द्या की हे काय चाललंय. आणि जेव्हा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं, म्हणजे आता विश्वास नांगरे पाटील हे महाराष्ट्रातलं प्रतिष्ठित नाव, त्यांचं अनुकरण करून अनेक महाराष्ट्रातले मराठी मुलं ही शासकीय सेवेमध्ये, सनदी सेवेमध्ये आली, त्यांची अनेक व्याख्यानं आपण बघितली, त्यांची एक क्रेज आहे. जर त्यांच्या नावाचा वापर करून कोणी सातत्यानं Digital arrest करत असेल, अहिल्यानगरमधली घटना आहे आज, तर मी श्री नांगरे पाटील यांनाही आवाहन करतो की त्यांनी एखादा छोटासा व्हिडिओ रिलीज करावा, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तो रिलीज करावा. काय आहे की नांगरे पाटील यांचं नाव घेऊन मागे सर्वोच्च न्यायालयाची एखादी प्रतिमा, कारण मागं ग्रीन असेल, मी पुन्हा प्रेक्षकांना विनंती करतो हा व्हिडिओ तुम्ही घराघरात जाऊ द्या. दोन कुटुंब, त्यातले तीन ज्येष्ठ नागरिक, थोडे थोडके नाही, ह्या सायबर फ्रॉडला, ह्या डिजिटल अरेस्टला तब्बल दहा कोटी रुपयाला फसले. आणि हॉरिबल कहाणी आहे ही, म्हणजे आयुष्यभराची सगळी जमापुंजी एका खोट्या प्रतिष्ठेपोटी, खोट्या या अर्थाने की जी कृती त्यांनी केलीच नाहीये त्याची भीती त्यांच्या मनात आहे. कारण चाइल्ड पोर्नोग्राफी या संदर्भामध्ये अलीकडच्या काळामध्ये खूप कायदे कठोर झाले. म्हणजे चाइल्ड पोर्नोग्राफी रेकॉर्ड करणं, ती डिजिटल मीडियामध्ये सर पोस्ट करणं, हा घृणास्पद गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्याबद्दल कठोर कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. पण जी कृती आपण केलेलीच नाही त्या कृतीसाठी तुम्हाला कोणीतरी फोन करून सांगतं, मागं त्या ग्रीन जो वॉल बनवलेला असतो त्या वॉलवरती, म्हणजे अख्खा बाहुबली वन आणि टू ही प्रत्यक्षात अस्तित्वात नसलेली गोष्ट आपल्याला त्या मागच्या ग्रीन आच्छादनामुळे दिसू शकले, कारण तेवढं तंत्रज्ञान पुढे गेलंय. आता मागं माझ्या जे आहे ते तुम्हाला ब्लर दिसतंय, प्रत्यक्षात ती भिंत आहे आणि मागच्या बाजूला अशी छानशी अशी तीन कोण्यातली खिडकी आहे. तर हे शक्य होतं आधुनिक तंत्रज्ञानामुळं. त्याचा वापर करून कधी नांगरे पाटलाचं नाव घेऊन, कधी सर्वोच्च न्यायालयाची खोटी प्रतिमा तयार करून, कधी पोलीस स्टेशनच तयार करून, घटना काय बघा, पोर्नोग्राफीच्या गुन्ह्याची भीती दाखवून वृद्ध डॉक्टरला तब्बल सात कोटी रुपयाला गंडा घातलाय.
जाहिराती, छळ आणि पोर्नोग्राफीचा गुन्हा दाखल झाल्याचं सांगत सर्वोच्च न्यायालय आणि ईडीच्या अधिकाऱ्यांच्या नावानं बनावट कागदपत्र दाखवून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर इथल्या एका वृद्ध डॉक्टरला महिनाभर Digital arrest केल्याचा बनाव करण्यात आला. शिक्षेची धमकी देऊन वेळोवेळी तब्बल सात कोटी सतरा लाख पंचवीस हजार रुपये सायबर चोरट्यांनी ऑनलाईन स्वरूपात वर्ग करून घेत फसवणूक केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी संबंधित डॉक्टरनं सोमवारी रात्री उशिरा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार मोबाईल नंबर धारक अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सात सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर या कालावधीत ही घटना घडली. अनोळखी मोबाईल नंबरवरून डॉक्टरला व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आला. सुरुवातीला एका नंबरबाबत चौकशी करण्याचा बहाणा करून तुमच्यावर आरोप आहे, तुम्हाला अवैध जाहिराती, अश्लीलता आणि त्रास देण्याच्या संबंधी गुन्हा दाखल आहे असं सांगितलं. आणि केवळ त्या डॉक्टरांच्या बद्दलच हे घडलं नाही, तर त्यांच्या वयोवृद्ध मिसेस या दाम्पत्याला फसवलं. ते प्रतिष्ठित आहेत श्रीरामपूरमधले, कारण डॉक्टर आहेत, चांगली वैद्यकीय प्रॅक्टिस त्यांनी केलेली आहे. ते भिले आणि कुणालाच न सांगता, मी जी सुरुवात केली होती की सिनियर सिटीजन बद्दल काय गरजेचं आहे बघा, त्यांना आयुष्याच्या ह्या उतार वयामध्ये एक तर तंत्रज्ञानाची फारशी माहिती नाहीये, जग इतक्या गतीनं बदलतंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा गैरवापर जो आज सुरू झालाय. निर्मला सीतारामन ह्या हातबल आहेत आपल्या देशाच्या अर्थमंत्री. त्या अर्थमंत्र्यांनी सांगितलं की अहो, ह्या माझे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे खोटे व्हिडिओ इतके तयार केले गेलेत आणि मी बघितलेत ते सगळे त्यांचे व्हिडिओ, की निर्मला सीतारामन एका खोट्या गोष्टीचं प्रमोशन करतायत आणि ह्याचा परतावा तुम्हाला कसा उत्तम मिळणार आणि ह्याच्यामध्ये पैसे गुंतवा असं देशाच्या अर्थमंत्री सांगताना दिसतात आपल्याला. तर हे पुढं काय होऊ शकतं याचा पूर्ण तुम्हाला अंदाज यावा म्हणून मी हे सतत व्हिडिओ बनवतोय. कारण हे डॉक्टर महाशय इतक्या मानसिक धक्क्यात गेले की त्यांनी अहिल्यानगरमध्ये सायबर क्राईममध्ये जेव्हा गुन्हा दाखल केला त्यानंतर थेट ते मुंबईलाच निघून गेले. मी समजू शकतो, कारण मध्ये पुण्यामध्ये असाच दोन सिनियर सिटीजनला जेव्हा त्यांच्यावरती अशी कृती झाली, साडेतीन चार कोटी रुपये त्यांचे गेले, तेव्हा त्यातल्या एका महिलेला थेट मनोरुग्णालयामध्ये म्हणजे मानसिक उपचाराची गरज पडली. आणि हे कुणाही बद्दल होऊ शकतं. म्हणून सिनियर सिटीजन बद्दल तुमच्या आजूबाजूला तसे असतील सिनियर सिटीजन तर कृपा करून त्यांच्याशी जितका संपर्क तुम्हाला ठेवता येईल तेवढा करा. आता दुसरी घटना मी तुम-, तुम्हाला सांगतो, आपल्या राज्याच्या राजधानीतली, जी देशाची आर्थिक राजधानी आहे, आजोबाची हनी ट्रॅपद्वारे फसवणूक. मुलुंड परिसरात राहणाऱ्या चौऱ्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिकाला हनी ट्रॅपमध्ये अडकवून तब्बल तीन पूर्णांक सात कोटी रुपयाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सायबर पोलीस तपास करतायत. एप्रिल महिन्यात तक्रारदार ज्येष्ठ नागरिकांना फेसबुकवर दिया शर्मा नामक महिलेची ओळख झाली. तिने स्वतःला दिल्लीतील बोनान्झ स्टोअर या कंपनीत कार्यरत असल्याचं भासवलं. त्यात गुंतवणूक केल्यास वीस टक्के हमखास नफा मिळेल असं सांगितलं. आणि मग या मुलुंडमधल्या गृहस्थानं बहात चौऱ्याहत्तर वर्षाच्या चार महिन्यात तीन पूर्णांक सात कोटी रुपये विविध खात्यावरती वर्ग केले. काही लोकांना ह्या आजोबाविषयी सहानुभूती वाटेल. बरेच लोक टिंग टिंगलटवाळी करतील. मला खात्री आहे अनेक जण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ह्या लोकांना नावं ठेवणारे कमेंट्स करतील. तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही ते करा किंवा न करा. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आयुष्याच्या अशा उतारवयात जेव्हा एकतर साथीदार आहे की नाही माहिती नाही त्यांना, तो साथीदार नसणं, असला तरी तो आपल्या ह्याच वयाचा असणं आणि त्याच्यातनं कुणीच बोलायला नाही, मुलं कुठेतरी दूर निघून गेलेली असतात, घरात कुणीच नाही, कोणाशी तुम्ही बोलणार, असा सगळा एकूण भाव आहे. अशा वेळेला हे गुन्हेगार बरोबर तुम्हाला ओळखतात, तुम्हाला फशी पाडतात आणि तुम तुम्हाला फशी पाडून काय करतात त्याची दोन उदाहरणं मी तुम्हाला अहिल्यानगर आणि दुसरं मुंबईतलं सांगितलं. या दोन कुटुंबियावरती आज काय परिस्थिती आलेली असेल की त्यांचे हातोहात दहा कोटी रुपये असे गेलेत, अकरा कोटी रुपये खरं म्हणजे. तर हे आत्ता अहिल्यानगर पोलिसांचा त्या संदर्भातलं काय म्हणणं आहे ते मी ऐकलं. दुर्दैव काय की याच्यामध्ये आपली पोलीस यंत्रणा सुद्धा एवढी सक्षम नाही आहे. आत्ता हल्ली तरुण मुलं जी आली आहेत आणि जे प्रशिक्षण होत आहे त्यामुळं गुन्हे कसे घडतात हे तरी किमान लक्षात आलंय. इथे खरं तर बँकांची जबाबदारी मोठी आहे. जेव्हा मी आता ज्या खाजगी बँकेतनं माझे व्यवहार करतो, अगदी दोन रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालं तर मला इमिडिएटली मेसेज येतो. एक. दुसरं, मोठे व्यवहार असतील तर बँक फोन करून विचारते की हा तुम्ही काही व्यवहार करताय का. तीन, जर मोठे चेक असतील तर त्या संदर्भामध्ये बँक विथहोल्ड करते आणि तुमचं पूर्ण परमिशन असल्याशिवाय ते देत नाही. हे जर खाजगी बँकांना शक्य आहे तर तुमच्याकडे कितीही मनुष्यबळ कमी आहे असं मान्य करून सुद्धा जे आधुनिक तंत्रज्ञान आज तुमच्या हाताशी आलेलं आहे त्याचा वापर करून राष्ट्रीयकृत बँकांची ही जबाबदारी आहे की त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये हे जे अनियमित ट्रान्झॅक्शन सुरू आहे त्याच्यावरती तातडीनं लक्ष देणं आणि असे व्यवहार थांबवणं. एक. दोन, पोलिसांकडं खरोखर पुढचं आव्हान पोलिसांचं खूप मोठं असणार आहे, कारण ह्या गुन्ह्याची व्याप्ती पुढे वाढत जाईल ज्या ए आयचा मी आता उल्लेख केला. पण तीन महत्वाची ती आहे समाजाची जबाबदारी. हे जे व्हिडिओ आहे ते तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत पाठवा. छोटासा कॉल जरी आला तुम्हाला तर तुम्ही तातडीनं ह्या संदर्भामध्ये आपल्या जवळच्या नातलगांना याची जाणीव होईल की अरे Rahul Kulkarniंनी असा काहीतरी व्हिडिओ बनवला होता आणि तो मी बघितलाय आणि मला ह्यांना सांगायला हवं की प्रत्येक आजोबाच्या व्हिडिओमध्ये, मोबाईलमध्ये हे व्हिडिओ तुम्ही असू द्या, मीच काय कोणीही जे या संदर्भामध्ये जनजागृती करते, ही काळाची गरज आहे. आणि हे प्रकार खूप वाढीस लागलेले आहेत. करोडो रुपये, म्हणजे can you imagine की गेल्या वर्षभरामध्ये, मी आता आकडा सांगतो तुम्हाला, पस्तीस हजार कोटी रुपये हे अशा पद्धतीच्या फ्रॉडमधून आपल्या देशातनं गायब झालेत हातोहात. आणि त्याच्यामध्ये दुर्दैवानं मुंबई आणि पुणे आणि महाराष्ट्र नंबर एकला आहे. थांबूया आपण इथे.